भेटला आपल्याला ऑर्डरवाला. भैया, आपको डर नहीं लगता कि इधर रात को आने के लिए डर नहीं लगता क्या? हाँ.
नहीं यार, कैसे लगता डर?
अभी किसने मारा भी रहा ऐसा तो चोर.
2 बजे बंद हो जाएगा ना? अभी 2 बजे बंद हो जाएगा.
गाईज, तनिष भाई आले तिथे खालती आणि भाईची कुत्री चावाला आलती. चला बघू काय विषय आहे त्या कुत्री. तनिष भाई आलेला आहे. स्विमिंगचे कपडे आणले ना की भाई? बघू कपडं कपडे बिपडं सगळी सोय बी करून आली भाई. टेन्शन जाऊ नका तुम्ही. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा. पहिल्यांदा तिथे चालले त्या स्विमिंग पूलला आणि भाईला फुल एक्साइटमेंट आहे. पावता बिवता काही आहे ना, तर तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहता. जाम ब्लॉग म्हणजे मजा येईल आजचे आणि डेली ब्लॉग टाकायचा प्रयत्न करेन. चला गाईज, आता निघल्यावर जायला आम्ही, मी तनिष आहे आणि त्रिशूल आहे. चला, आम्ही जात आहोत. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि आपले ब्लॉगमध्ये कंटिन्यूच राहा. आपल्या चॅनल नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. काय आपले सबस्क्रायबर 3K झाले आणि तिथून वारलेच ना, 50 सबस्क्रायबरच वारले. सपोर्ट करा जरा गाईज, आपल्या चॅनल पण मॉनिटाईज होईल. तो त्रिशूल पाटील ब्लॉगर गाईज आणि तो आपला एक तनिष पाटील, तो पण लवकरच सुरुवात करणार ब्लॉगिंगसाठी. चला, तुम्ही ब्लॉग पण. तर गाईज, आता निघल्यावर जायला आणि आमचा काका आले आम्हाला सोराला. जरा जरा पैसे वाचले आमचे काही बदू व्हायला पावता नाही, पण आम्ही तिथून जाऊ फुगा बिगा पावाला. आता जात आहो. मावशी, कुठे आलेस तू? मावशी चालले मावशी यांची तर दुसरे. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि आपण हे दोन माकरांना घेऊन डायरेक्ट स्विमिंग पूलला जाऊ. आपला सुमित भाईला पण आणले असता, पण भाई आला ना आज. तर फायनली गाईज, आता पोहोचलो स्विमिंग पूलच्या बाहेर आणि यो बघू शकता बाहेरचा व्ह्यू. याच्या आतमध्ये जायचे आपल्याला. आता चेंजिंग रूम मध्ये आलो आणि आता करतोय कपडे चेंज आणि काही नायलॉन बिलोनचं जमत नाही बोलतो. चला, आता त्यांचा रूल फॉलो करायला लागतील आणि पोहोचलो आम्ही आता.
भेटलं.
तर गाईज, आता पाहू पिऊन झालेला आहे आणि आम्ही निघलो आता घरात जायला. ये बाई, किती टाइम झाला रिक्षा शोधताना, तर रिक्षा काय भेट ना बाई. चिपल्याला जायला रिक्षा भेट ना बोलला तर. आता बघू काहीतरी करू, ना तर रिक्षाला जाऊ. चला, तुम्ही ब्लॉग कंटिन्यू करत राहा आणि यो ब्लॉग का पूर्ण होणार नाही, कारण की दुसरा ब्लॉग याच्यानं ऍड करू नक्की. चल तर गाईज, आता त्या रिक्षावाल्याने आम्हाला चिपल्याचे पुलावर चोरला आणि आम्हाला आता चालत जायला लागले. तो कुठला होता रे? तो दुंदऱ्याचा होता बोलतो, त्याला तिकडून जायचे. मग आम्ही उतरलो, आता निघलो चालत चालत जायला. चला.
5 hours later.
Guys, आता रात्रीचे वाजले 12.
12:30.
12:30 वाजले गाईज, बघू शकता तुम्ही. आणि भाई बघत हायलाइट्स बघत, फुल मोठा फॅन आहे वाटतं. आणि या बाईचा भलताच काय चालले. ते 12 वाजता काय स्विगीवरून खायला मागवतो बर्गर. तर गाईज, आमचे आलेले आहे रातचे 2:30 वाज 2 वाजायला काही 5 मिनिट आणि आमची ऑर्डर आलेली आहे आणि मला भीती वाटतं काही करा तर मला भीती वाटतं, पण आपला तनिष पाटील आहे ना सोबत, टेन्शन नाही.
काही जावर रातच्या आल्या पण ऑर्डर आला इथे दिसेना. कोणला दिसलो तर आवरे रातच्या चोपतील चांगलंच. ते भेटला आपल्याला ऑर्डरवाला. भैया, आपको डर नहीं लगता कि इधर रात को आने के लिए डर नहीं लगता क्या? हाँ.
नहीं यार, कैसे लगता डर?
अभी किसने मारा भी रहा ऐसा तो चोर
अभी दो 2 बजे बंद हो जाएगा ना?
अभी 2 बजे बंद हो जाएगा.
गाईज, आम्ही केली आता ऑर्डर रिसिव्ह आणि बघू शकता, तनिष पाटीलने घेतल्या ऑर्डर. आणि रातचे भाई चिप्स आणि हेल मागवले नाही आई. आवर रातचे तवर लांब गेलो आणायला रिक्स.